तर पहा, ही जी तुमच्या समोर मी वस्तू दाखवायलो तर याला म्हणायचं सूक्ष्मदर्शक, ज्याला आपण इंग्रजीमध्ये Microscope म्हणायचं. काय म्हणायचं?
Microscope.
आता हे जे Microscope आहे सूक्ष्मदर्शक, तर ज्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी दिसत नाही, आपण त्यांना पाहू शकत नाही, तर अशा गोष्टींची प्रतिमा मोठी करून त्या गोष्टी आपण कशाच्या साहाय्यानं पाहू शकतो?
Microscope.
च्या साहाय्यानं. आता उदाहरणार्थ कोरोना येऊन गेला, बरोबर आहे का? कोरोना हा आजार येऊन गेला आणि कोरोना हा आजार ज्या विषाणूमुळे होतो तो विषाणू कोणता होता? कोरानो कोरोना विषाणू. त्यामध्ये आपण मास्क वगैरे वापरलं, परंतु ते विषाणू आपल्याला डोळ्यांनी दिसत होते का? नाही, कारण विषाणू हे इतके सूक्ष्म असतात की त्यांचा आकार दहा ते शंभर पटीनं जीवाणूपेक्षा पण कमी असतो. आणि जीवाणू सुद्धा आपल्याला दिसतात का? नाही. कारण पहा, दही आहे तर दहीमध्ये लॅक्टोबॅसिलाय जीवाणू असतात, पण कधी आपण त्यांना पाहिलं का डोळ्यांनी? नाही. तर दह्यातले लॅक्टोबॅसिलाय जीवाणू असतील, त्यानंतर कोरोनासारखे विषाणू असतील, त्यानंतर वनस्पतींच्या पानांमध्ये लहान लहान पेशी असतात. आपलं सुद्धा शरीर जे आहे, आपल्या शरीराच्या रचनात्मक आणि कार्यात्मक घटक काय आहे? पेशी. तर या पेशीला सुद्धा आपण पाहू शकतो का? नाही. तर अशा सूक्ष्म वस्तूंना बघण्यासाठी आपण कशाचा वापर करत असतो? सूक्ष्मदर्शकाचा वापर करत असतो. आता या सूक्ष्मदर्शकाची जी इंग्रजी नावं आहे ते सध्या तुम्हाला नाही प्रत्येक पार्टला नाव आहे बघा, जसं की I piece असेल, त्यानंतर हे खालचं मिरर असेल, ठीक आहे. याची नावं तुम्हाला समजून घ्यायची गरज नाही, पण आज रोजी फक्त याची एक प्राथमिक माहिती तुम्हाला माहीत पाहिजे, ठीक आहे. आता हे जे साधा सूक्ष्मदर्शक, सूक्ष्मदर्शकाचे प्रकार सांगतो मी तुम्हाला. पहिला आहे साधा सूक्ष्मदर्शक, दुसरा आहे कंपाऊंड, त्याला आपण कंपाऊंड सूक्ष्मदर्शक म्हणू, संयुक्त सूक्ष्मदर्शक. सूक्ष्मदर्शकाचे एकूण प्रकार तीन आहेत. किती आहेत? तीन. म्हणा, simple microscope,
Simple microscope, compound microscope, electron microscope.
compound microscope, electron microscope. म्हणजे साधा सूक्ष्मदर्शक म्हणा,
साधा सूक्ष्मदर्शक,
संयुक्त सूक्ष्मदर्शक,
संयुक्त सूक्ष्मदर्शक, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक.
इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक. तर असे काही प्रकार आहेत सूक्ष्मदर्शकाचे. आता हा जो तुमच्या समोर या ठिकाणी Microscope मी ठेवलेला आहे सूक्ष्मदर्शक, तर हा कंपाऊंड टाईपचा आहे. कशाचा? कंपाऊंड Microscope, म्हणजे याला आपण संयुक्त सूक्ष्मदर्शक म्हणू. काय म्हणू आपण याला? तर सूक्ष्मदर्शक. आणि यामध्ये जर तुम्ही इथे एक I piece lens आहे पहा, तर याच्यावर टेन एक्स लिहिलं आहे का, टेन एक्स, तर दहा पटीनं प्रतिमेला मोठं करण्याची क्षमता ही या लेन्समध्ये आहे. आपल्या लॅबमध्ये पंधरा एक्स पर्यंत सुद्धा आहे पहा, है ना. पंधरा पटीनं आपण प्रतिमा काय करू शकतो, एखाद्या ऑब्जेक्टची मोठी करू शकतो, एवढं आपल्याकडे आहे. तर या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्यानं आज आपण जे वनस्पतीचं पान आहे, तुम्हाला माहित आहे की प्रकाश संश्लेषण अर्थातच फोटोसिंथेसिस या प्रक्रियेमुळे तुम्हाला माहित आहे की जी सूर्याची उष्णता असते याच्या मदतीनं वनस्पतीच्या पानामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याच्या साहाय्यानं वनस्पतीचं का तयार होतं, अन्न तयार होतं. त्या अन्नाला आपण म्हणतो ग्लुकोज. काय म्हणतो? ग्लुकोज. आणि यातूनच एक आणखीन एक घटक तयार होतो आणि तो आहे ऑक्सिजन. तर असं आहे ग्रीन लीफ अर्थातच हिरवं पान. तर या हिरव्या पानांमध्ये ज्या पेशी आहे त्या पेशींचा आज आपण निरीक्षण करणार आहे. काय करणार आहे? निरीक्षण. आणि या पेशींचं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की वनस्पतीमध्ये पेशींची रचना ही कोणत्या स्वरूपाची असते. ठीक आहे. तर आज आपण ज्या इन्स्ट्रुमेंटबद्दल माहिती पाहिलो तर ते इन्स्ट्रुमेंट आहे Microscope. काय आहे? Microscope. आता या मायक्रोस्कोपची जर तुम्ही रचना पाहिली तर यामध्ये सर्वात वरी तुम्हाला एक लेन्स दिसेल, हे I piece आहे. काय आहे? I piece. इथं जर पाहिलं तुम्ही तर हे टेन एक्स, टेन एक्सचा अर्थ काय असतो? दहा पटीनं. किती? दहा पटीनं वस्तूची प्रतिमा मोठी करणे. त्यानंतर आपल्याकडे अजून एक लेन्स आहे आपल्या लॅबमध्ये आणि या लॅबमधला आणखीन एक I piece जो आपल्याकडे अवेलेबल आहे तर हा आहे फिफ्टीन एक्स. किती आहे? फिफ्टीन एक्स, म्हणजे हा पंधरा पटीने आपण काय करू शकतो, झूम करू शकतो कोणत्याही वस्तूचं, जे ज्या वस्तूंना आपण डोळ्याने पाहू शकत नाही, ज्या वस्तूंना आपण डोळ्याने पाहू शकत नाही तर त्या वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी किंवा त्या वस्तूचं निरीक्षण करण्यासाठी आपण कशाचा वापर करत असतो?
Microscope.
Microscope, ज्याला मराठीमध्ये आपण सूक्ष्मदर्शक म्हणतो. काय म्हणतो?
सूक्ष्मदर्शक यंत्र.
सूक्ष्मदर्शक, बरोबर. आता तर सर्वात अगोदर मी रचना सांगितली की यामध्ये जिथून आपण निरीक्षण करतो तर त्याला आयपीस म्हणायचं. काय म्हणायचं? आयपीस. म्हणजे आयपीस मधून तुम्ही एखाद्या, जसं की मी इथं वनस्पतीचं काय लावलं, पान, तर या पानामध्ये ज्या पेशी आहेत तर या पेशींचा अभ्यास आता आपण करणार आहोत, बरोबर आहे का? तर अगोदर आपण रचना समजून घेऊ. त्यानंतर हे जी पांढऱ्या रंगाचा भाग दिसतो तुम्हाला, याला म्हणायचं बॉडी ट्यूब. काय म्हणायचं याला? Body tube. हा काय झाला? आयपीस, बरोबर. त्यानंतर इथे जर पाहिलं तुम्ही तर एक आणि दोन दिसतील तुम्हाला, बरोबर आहे का? आहे का दोन गोष्टी? तर वरचा जो आहे ना हा कोर्स ऍडजस्टमेंट नॉब आहे आणि जो खालचा आहे तो फाईन ऍडजस्टमेंट नॉब. आता हे जे नॉब आहेत ना, हे सोपं काम सांगतो मी तुम्हाला. पहिला नॉब जो आहे ना हा सूक्ष्मदर्शकाला वर खाली घेतो. काय घेतो? वर खाली. आणि दुसरा जो नॉब आहे त्याच्यामुळे चित्र जे आहे ते स्पष्ट करता येतं. जर समजा एखाद्या वेळेस आपल्याला नाही का कधी कधी धुकं असल्यासारखं जाणवतं, तर ते चित्र स्पष्ट करायचं असेल तर आपण दुसरा नॉब वापरतो. म्हणजे नॉबच्या साहाय्यानं आपल्याला काय करता येतं की Microscope थोडासा वर खाली वगैरे करता येतो ना, थोडासा वर खाली करून आपल्याला इमेज जी आहे ती शार्प बघता येते. कशी बघता येते? शार्प. तर असं हे जे आहे दोन प्रकारचे काय आहे, नॉब आहेत. आता ऑब्जेक्टिव्ह बद्दल तुम्ही माहिती घेतली, बरोबर. या ऑब्जेक्टिव्ह नंतर तुम्हाला इथे एक जागा दिसेल की ज्या जागेवर आपण वस्तूला काय करू शकतो, प्लेस करू शकतो. जसं की इथं पान आहे, मग मला लीफचं काय करायचं होतं, निरीक्षण करायचं होतं पानाचं, की पानामध्ये पेशींचा मला अभ्यास करायचा होता. तर त्यामुळे मी इथं पानाला काय केलं, अटॅच केलं. इथं आपण वेगवेगळ्या गोष्टी पाहू शकतो. जसं की तुम्हाला माहिती आहे रक्त तपासणी असते का, तर आपल्या रक्तामध्ये कोणकोणत्या पेशी आहेत है ना, आरबीसीज, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट्स यांचं सुद्धा निरीक्षण आपण Microscope च्या साहाय्यानं करू शकतो. पण सध्या आपल्याला फक्त कशाचं निरीक्षण करायचं आहे, वनस्पतीच्या पानामधील पेशींचं आपल्याला काय करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. त्यानंतर आता खाली तुम्हाला इथे एक भाग दिसेल, आहे काय? हा, तर याला म्हणायचं कंडेन्सर. काय म्हणायचं याला? कंडेन्सर. आता हा कंडेन्सर जो आहे तर ऍक्च्युअल हा एक इन्क्लिनेशन जॉईंट आहे. खाली जर तुम्ही पाहिलं तर एक तुम्हाला काच दिसेल, आहे का मिरर?
हो सर.
हा मिरर काय करतो माहितीये का, की जेव्हा आपण वस्तूचं निरीक्षण करायलो तर या निरीक्षणासाठी तिथं काय पाहिजे, भरपूर प्रकाश पाहिजे. प्रकाश जर नसेल तर वस्तूचं आपण चांगलं निरीक्षण करू शकतो का? नाही.
नाही.
म्हणजे या मिररच्या साहाय्यानं, या काचेच्या साहाय्यानं आपण प्रकाश जे आहे खालच्या बाजूने द्यायलो. कशाला द्यायलो आपण? खालच्या बाजूने. जसं की हे पान आहे, आता या पानावर आपल्याला ऍडजस्टमेंट करायची आहे आणि त्या ऍडजस्टमेंटमुळं पानाचा जो भाग आपण सूक्ष्मदर्शकाखाली पाहिलो त्याच्या विरुद्ध दिशेने काय मिळणार आहे, प्रकाश मिळणार आहे. आणि प्रकाशामुळे वस्तू आपल्याला कशी दिसणार आहे, स्पष्ट दिसणार आहे. कशी दिसणार आहे? स्पष्ट.
तर अशा पद्धतीची ही सामान्य रचना कशाची आहे? सूक्ष्मदर्शकाची. हा आहे आपला Microscope. ठीक आहे. आता मी काय करतो की सर्वात अगोदर हा जो Microscope आहे, ओके, तर याला मी काय ऍडजस्ट करायचं आहे मला, तर मी ग्लास काढून घेतो माझे स्वतःचे. आणि पहा आता प्रकाश काय इथं बरोबर येत नाहीये, तर मी काय करतो, काच थोडंसं ऍडजस्ट करतो किंवा प्रकाश मला इथून पण समजतो. पहा आता इथे जर पाहिलं तुम्ही तर थोडंसं उजेड आला, बरोबर. हा, म्हणजे इथं उजेड पूर्ण आला म्हणजे आपल्याला कळलं की आपण मिररची सेटिंग केली. कशाची सेटिंग केली? मिररची सेटिंग केली. आणि त्यानंतर आता पहा, मी स्पष्टपणे मिररमधल्या सॉरी पानामधल्या ज्या पेशी आहेत त्या पेशींना मी हात न लावता स्पष्टपणे पाहू शकतो. तर आता मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि नंतर तुम्ही स्पष्ट निरीक्षण करा. ठीक आहे.